नमस्कार. माझा आजचा एक नवा व्हिडिओ अपलोड करत आहे. आत्तापर्यंत जवळपास अडीच हजार लोकांनी ह्या व्ह्युअरशिप आहे आणि सुमारे शंभर लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे. आपण जेवढा चांगला रिस्पॉन्स माझ्या यूट्यूब चॅनलला द्याल तेवढं मला बरं मला मला फायदा होईल आणि म्हणून आपल्याला सर्वांना पुन्हा विनंती करतो की आपण मला सबस्क्राईब करा सर्व माझ्या माझा व्हिडिओ बघणाऱ्यांनी. आणि आज आपण एका नव्या विषयाला सुरुवात करूया. आजचा नवा विषय म्हणजे दोन दिवसांच्या पूर्वी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस, पण उद्धव ठाकरेंनी ज्या भाषेत सांगितलं की आता एकतर तुम्ही किंवा मी, आणि त्याला नंतर दिलं गेलेलं उत्तर, तर मला हे माझ्या मित्रांचे फोन आले होते की हा विषय आपण नवी नक्की घ्या, म्हणून मी आज हा विषय आपल्याला घेतो आहे. असं आहे की दोन हजार एकोणीस नंतर म्हणजे पर्टिक्युलरली दोन शिवसेना फुटल्या फुटल्याच्या आधीपासून ही जी पहिली अडीच वर्ष गेली तेव्हा उद्धव ठाकरे हे सी एम होते आणि त्याच्यानंतर सिस्टमॅटिकली म्हणजे आपण असं म्हणतो की शरद पवारांनी पक्ष फोडला आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला वसंतदादांचं सरकार पाडलं, अगदी तीच री ओढत देवेंद्र फडणवीसांनी दोन पक्ष फोडले, दोन्ही पक्षातनं एकाच वेळी चाळीस चाळीस आमदार घेतले. त्याच्याविषयी आजही कोर्टात केस सुरू आहे. ज्या पद्धतीने आमदार आले त्याच्याबद्दल आणि कोर्टाच्या एकूण निर्णयाबद्दल लोकांच्या मनात, कायदेतज्ञांच्या मनात, माझ्यासारख्या विश्लेषकांच्या मनात काही साशंकता आहे. पण अखेर दे उद्धव ठाकरेंचं सरकार गेलं आणि एकनाथ शिंदेंचं सरकार आलं. आज महाविकास आघाडी ज्या जोमात आहे, एकतीस जागा लोकसभेच्या जिंकून आणि जवळपास दोनशे जागा आपण विधानसभेत जिंकू असं म्हणत ज्या जोमात आहे, त्याला एक नवीन जरा अँगल मिळाला जेव्हा अनिल देशमुख, ज्यांनी स्वतः ज्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं होतं आणि एकेकाळचे गृहमंत्री, त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी प्रेशर टाकलेलं होतं की तुम्ही हे सगळे आरोप जर का उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंवर केले तर आम्ही तुम्हाला सोडवू. आणि तेव्हा मात्र उद्धव हे हे या वाक्याची तार पकडून उद्धव ठाकरेंनी सांगितलं, जर तुम्ही असं केला तर आता एकतर तुम्ही किंवा मी. एकूण उद्धव ठाकरेंचा स्वभाव पाहता ज्या ज्या भाषेत सहजगत्या बाळासाहेब त्यांचे वडील बोलायचे तसं कधीही उद्धव ठाकरे बोलत नाही, ते अगदी शांतपणाने ऑपरेट करतात. पण ज्या भाषेत त्यांनी काल उत्तर दिलेलं आहे त्याला फार महत्त्व आहे. आता असं का झालं याचं कारण इतकंच आहे की ज्या पद्धतीने चाळीस जणांना ज्या चाळीस जणांना घेऊन एकनाथ शिंदे व्हाया सुरत गुवाहाटीपर्यंत पोचले आणि नंतर डायरेक्ट सी एम म्हणून आले, त्याच्यानंतर सुमारे सहा सात महिन्यांनी अजित पवार आले, याच्यामुळे जी एक प्रकारची जखम या दोन्ही पक्षात आहे, मला असं वाटतं त्या जखमेचा आणि त्यातनं आपल्या मुलाला आणि स्वतःला सुद्धा अडकवण्याचा जो देवेंद्र फडणवीसांनी प्रयत्न केला होता त्याचा राग हा उद्धव ठाकरेंच्या मुखातून बाहेर पडला.
मला आजही आठवतं ते एकोणीसशे एकोणनव्वद ते अगदी दोन हजार बारापर्यंतची शिवसेना जी हिंदुत्ववादी होतीच, पण जी भाजपचं अगदी धाकटा भाऊ म्हणून राहत होती, कारण बाळासाहेब होते आणि बाळासाहेबांच्या समोर कोणताही भाजपचा नेता ब्र सुद्धा काढू शकत नव्हता. पण त्याच्यानंतर एक प्रकारे भाजपनी सुद्धा असा प्रयत्न केला की आता आम्ही मोठे भाऊ आहोत. आणि मी माझ्या अनेक लेखांच्या मध्ये आणि ॲनालिसिसमध्ये सांगत आलेलो आहे की बाळासाहेब भलेही हिंदुत्ववादी, कडवे हिंदुत्ववादी, काही प्रमाणात ते भाजपकडे झुकलेले जरी असतील तरी उद्धव ठाकरे यांचा मात्र कल त्यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांच्याचकडे वाटत आहे वैचारिकदृष्ट्या. आणि त्याच्यामुळे त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसपासून आपण जो एक वेगळा अँगल पाहिला आणि उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात धरून मुख्यमंत्री होऊ शकले. आपण पुन्हा आजच्या विषयावर येऊया की एकतर तू किंवा मी हे जर का हे जर का चॅलेंज हे असे हे देण्यात आले एवढ्याच करता की संपवण्याची भाषा म्हणजे ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी केलेलं प्रत्येक कृत्य, मग मातोश्रीवर काय काय सुरू आहे, सोमय्यांचे स्टेटमेंट्स, त्याच्यानंतर दिशा सॅलियन, त्याच्यानंतर स्व तो संतो तो राजपूत सुशांत सिंग राजपूत यांच्या प्रत्येक घटनेच्या किंवा मृत्यूच्या किंवा तथाकथित आत्महत्या, खून जे काय असेल ते आत्महत्याच म्हटलं पाहिजे, याच्या बाबतीत प्रत्येक ठिकाणी जो काही ठाकरे नाव आणण्याचा अनेक वेळेला प्रयत्न झालेला आहे त्या रागातनं त्यांनी असं सांगितलेलं आहे. आणि मला असं दिसत आहे एकूणच महाराष्ट्र महाराष्ट्रातील लोकसभेचा जर का परफॉर्मन्स पाहिला तर विधानसभेत मला असं वाटतं अगदी सहजगत्या ही एकशे शहाऐंशी म्हणजे एकशे पंच्याहत्तर ते दोनशे जागा महाविकास आघाडी नक्की निवडून आणू शकते. आता प्रश्न असा आहे की त्याच्यानंतर मी माझ्या अनेक वेळा लेखात आणि अनालिसिसमध्ये बोललेलो आहे की मुख्यमंत्री कोण असेल म्हणून संजय राऊतांनी घाईघाईनी उद्धव ठाकरेंना घोषित करा असं विधानही केलं, तर ते तेवढं शक्य याच्याकरता नाही आहे. याचं कारण ज्या पक्षाला जास्त जागा मिळतील त्या पक्षाचा सी एम होऊ शकेल, कदाचित अडीच वर्षाची एक प्रकारची रोटेशन पॉलिसी असेल. आणि त्याचबरोबर जो मुद्दा मी वारंवार सांगत आलेलो आहे की मला याची शक्यता दाट वाटत आहे ते म्हणजे शरद पवार आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करू शकतात. त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोण होतील हे मी आत्ता सांगू शकत नाही, तरी पण ही जी काही ताकद, ज्या ताकदीने आता उद्धव ठाकरे बोलत आहेत की एकतर तू बघून घेईन, एकतर तू किंवा मी, हे याच्याच करता की त्यांना एक कॉन्फिडन्स आलेला आहे की महाविकास आघाडी ही येत्या विधानसभेत नक्की सत्तेवर येणार आहे. तूर्तास इतकेच, धन्यवाद. आपण माझा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.